Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. मी ramaagrotech प्रतिनिधी सुभाष बदे. तर आपण या ठिकाणी मोहोळकर यांच्या ऊस या प्रॉडक्टवरती आलेलो आहे. तर यांना आपण सर्वप्रथम यांची लागवड आहे सर 20/5/2025मध्ये, तर आता सरासरी 2.5 महिन्याचा ऊस आहे सर हा. तर या ऊसाला एकूण माझ्या हिशोबाने यांना मी फर्स्ट टाईम नॅनो शक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रनची आळवणी दिली. ती प्रोडक्ट देऊन शेतकरी मोहोळकर यांना काय अनुभव आला ते आपल्या शेतकरी मित्रांना संबोधित करतील.
बाळकृष्ण मोहोळकर, शेडगाव, राहणार शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. शेतकरी मित्रांनो, हा माझा 1 एकर प्लॉट आहे आणि खूप खूप चांगल्या प्रकारचे औषध आहेत.
किती 1 एकराचा प्लॉट आहे, बरोबर आहे? आणि व्हरायटीज कुठली आहे तुमची?
86.
86 0.
86 032.
आणि तुम्हाला ह्याच्यात आता काय बदल जाणवतो आणि कुठली कुठली प्रोडक्ट वापरले तुम्ही?
तर सर आपण यांना फर्स्ट टाईम नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन हे तीन आपल्याला आपण प्रोडक्ट दिले ते आणि त्यानंतर त्यांना ऊस स्पेशल सोडण्यासाठी दिलं होतं, परंतु पाऊस सततचा पाऊस असल्यामुळे ते आणि सोडण्यात आलेले नसूनही आपल्या या शेतकऱ्यांना आपल्या प्रोडक्टचा चांगला रिझल्ट दिसतोय. तर हे पहा या ऊसाची उंची सर, 2.5 महिन्यामध्ये हा ऊस भरपूर वाढलेला आहे आणि एका बेटाला सरासरी 5-6 कांड्यावरती ऊस असून सरासरी 12-13 फुटवे आहेत एका एका बेटासाठी.
5-6 कांड,
तर येणाऱ्या भागामध्ये आपण त्यांना ऊस स्पेशल देऊन त्यांचा जास्तीत जास्त ग्रोथ कसा वाढेल याच्याकडे लक्ष देऊन पुढील आपण नियोजन त्यांचं रामा ॲग्रो कंपनीतर्फे करणार आहे. आता सध्या यांना दिल्या अजून दुसरा व्हिडिओ एपिसोड आपण यांना ऊस स्पेशल दिल्यानंतर काढू. तर दिलेल्या मित्र माहितीबद्दल धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.